तर आज आपण गणपतीला दुर्वा का आवडतात आणि त्याचे कोणते कारण आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया एकदा मायावी शक्तीपासून अंडासूर नावाचा भयानक असूर उत्पन्न झाला त्यांच्या कानठळक्या बसविणाऱ्या आवाजाने पृथ्वीचाही थरका फुडत होता त्यांचे डोळे लालबुंद होते त्यातून अग्नीच्या ज्वाळा निघत होत्या त्यांच्या वाऱ्यालाही कोणी उभे राहत नव्हते या अनलासुराने देवांनाही दे माय ठाय करून सोडले होते संपूर्ण देवलोक ह्या राक्षसांच्या अत्याचारामुळे भयभीत झाले होते अखेर सर्व देवगणपतीला शरण गेले त्यांनी गणपतीचा धावा करताच गणपती बालरूपात प्रकट झाला गणपतीने देवांना अनलासुरापासून भयमुक्त करण्याचे अभिवचन दिले विरुद्ध युद्ध पुकारले अनलासुराने बालरूपी गणपतीला गिळण्याचा प्रयत्न केला परंतु गणपतीने विराट रूप धारण करून अनलासुरालाच गिळंकृत केले त्या राक्षसाचा नाश तर झाला पण इकडे गणपतीच्या अंगाचा लाहीलाही होऊ लागला तो गडबडा लोळू लागला त्यानं सर्वांगाला चंदनाचा लेप दिला तरीही दात काही थांबे ना तेव्हा देवाने त्यांच्या डोक्यावर चंद्राची स्थापना केली त्यामुळे गणपतीला भालचंद्र असे नाव पडले विष्णूने आपल्या हातातील कमळ त्यांच्या हाती दिले त्यामुळे त्यांना पद्म पाणी असे नाव मिळाले भगवान शंकराने आपल्या गळ्यातील नाक गणपतीच्या कमरेला बांधला वरुणाने गणपतीच्या सर्वांगावर पाण्याचा अभिषेक केला तरी अंगाची लाही काही थांबे ना गणपती बिचारा तळमळत जमिनीवर लोळत होता इतक्यात काही ऋषीमुनी तेथे आले प्रत्येकाने एकवीस एकवीस दुर्वांची जुडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली आणि चमत्कार झाला गणपतीला तत्काळ बरं वाटलं त्यांच्या अंगाची आग शांत झाली गणपती आनंदून म्हणाला माझ्या अंगाची लाही शांत होण्यासाठी सर्व देवांनी नानाविध उपाय केले परंतु दुर्वानी माझ्या अंगाचा दाह कमी झाला यामुळे जो मला भक्तिभावाने दुरुवा अर्पण करेल त्याला हजारो या व्रत आणि तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभेल श्री स्वामी समर्थ